शिंदे गटाला कायमचे दरवाजे बंद, uddhav Thackeray यांचं मोठं विधान काय? uddhav Thackeray यांनी शिंदे गटावर आज पुन्हा एकदा जोरदार हल्ला चढवला आहे. शिंदे गटातील एकाही व्यक्तीला यापुढे शिवसेनेत प्रवेश देण्यात येणार नसल्याचं uddhav Thackeray यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे शिंदे गटाला आता uddhav Thackeray गटात कायमचा प्रवेश बंद झाल्याचं असल्याचं स्पष्ट झालं आहे. प्रसिद्ध अभिनेते किरण माने आणि बीडमधील काही कार्यकर्त्यांना आज मातोश्रीवर येऊन ठाकरे गटात प्रवेश केला. uddhav Thackeray यांनी या सर्वांना शिवबंधन बांधून त्यांना ठाकरे गटात प्रवेश दिला. यावेळी कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं. आपल्या घरात आल्याचं वाटतंय, पूर्वी शिवसैनिक होतो, आजही शिवसैनिक आहे, अशी भावना यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यावेळी ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेतेही उपस्थित होते. या प्रसंगी uddhav Thackeray यांनी शिंदे गटाला शिवसेनेत प्रवेश देणार नसल्याची घोषणा केली. तुमच्या भावना फार महत्त्वाच्या शब्दात मांडल्या, आपल्या घरात आल्यासारखं वाटतं असं मनोगत तुम्ही व्यक्त केलं. पण काही लोक भटकंतीला गेले, त्यांना परत घेणार नाहीत, ते खोक्यात बंद झाले आहेत, त्यांना खोक्यातून बाहेर काढण्याची गरज नाही, असा टोला uddhav Thackeray यांनी लगावला. राजेशजी, तुमचं स्वागत करतो. शिवसेनेसारखं प्रेम कुठल्याही पक्षात मिळत नाही, म्हणूनच घरात आल्यासारखं वाटतं असं तुम्ही म्हणालात. शशी कपूर आणि अमिताभ बच्चन यांचा एक संवाद आहे, आज मेरे पास है वो वो है, तुम्हारे पास क्या है? तुम्हाला सांगतो, आपल्याकडे शिवसैनिकांची माया, प्रेम आणि जिद्द आहे. हिंमत, आपुलकी विकत घेता येत नाही. लढाई मोठी आहे. तुमच्यासारखे कट्टर एकवटले तर लढाई सोपी आहे. तुमच्यासारखे लोक आले तर डगमगता येत नाही. तुम्ही आलात, आपली ताकद वाढली आहे, असं uddhav Thackeray म्हणाले. खोके घेणाऱ्यांनी पक्षचिन्ह घेतलं तरीही त्यांना स्वप्नात uddhav Thackeray दिसतो, कारण uddhav Thackeray एकटा नाही, उद्धव ठाकरेंसोबत महाराष्ट्र आहे, असा हल्लाच त्यांनी चढवला. मी काळाराम मंदिरात जाणार आहोत. राम मंदिरासाठी आपण भोगलंय. कोर्टाच्या आदेशाने स्वप्न पूर्ण होतंय. कोर्टालाही निर्णय द्यायला 25 ते 30 वर्ष लागले. भाजपचं सरकार आलं, पण राम मंदिरासाठी ते काही करू शकले नाही. कोर्टाच्या आदेशाने आता राम मंदिर होत आहे, त्याचा आनंद आहे. काळाराम मंदिरात जात आहोत, त्यांचं वेगळेपण आहे. राम सर्वांचा आहे. राम मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केला होता, म्हणूनही त्याचं वेगळं स्थान आहे. त्यामुळे मी तिथे जाणार आहे, गोदातारी आरती करणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली.